जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला. झुंज.
गुड मॉर्निंग, जय जागी दुसरं अवजार जोडायचे.
आलं का?
कुठलं जाते दुसरं? दुसरं काय जोडायचंय? कुठलं? चला मग आम्ही पण आलो.
वर घ्या.
जर आपलं अवजार काढायचं चाललेलं आहे, जागी दुसरं अवजार जोडायचे.
आलं का?
कुठलं जाते दुसरं? दुसरं काय जोडायचंय? कुठलं? चला मग आम्ही पण आलो.
वर घ्या.
तर आपण आता चाललेलो आहोत. तर आपण आता चाललेलो आहोत मस्त. तर आपले चालले सोबत. ए आम्ही चाललेलो आहोत.
रे सात बे आम्ही चाललेलो आहोत रे.
अरे
तर बघू शकताय कणसं कशी वाळ टाकलेली आहेत आता सध्या. सगळीकडे एकच मका करायचं चाललेलं आहे. तर गावाकडचं वातावरण एकदम छान असतं. तर आमच्या ताते तर ट्रॅक्टर चालवते. वातावरण एकदम छान आहे, खतरनाक. एक घनदाट जंगलात चाल तर एकदम घनदाट जंगलात चाललेलो आहोत. तर इकडे आहे वांग्याची शेती, पूर्ण पाच एकर शेती आहे वांग्याची भावांनो. अवजार आपल्या ट्रॅक्टरला जोडायचे. तर आता आम्ही आलेलो आहोत समडे. ही आमची समडे सेम मोगलीचा आकार आहे. कशी कशी बोलते बघा. व्हिडिओ दिसला तुला युट्यूबला?
मला काही फरक पडत नाही.
कशी बोलती बघा दाजीला, अशी बोलती नालायक कुत्र्या मेल्या ना. दाजीला काय म्हणते बघा, नालायक कुत्र्या मेलेल्या म्हणते, असं म्हणते बघा पोरगी असली मामाची पोरगी ही चित्रवानाची पैदास.
हो हाय.
बघा बघा कशी बोलते. नवीन वांग्याची लागवड चालू लागवड झालेली आहे. त्याच प्रकारे आपण आता आलेलो आहोत. हे आता नवीन आताची फुलं यायला लागले वांग्याची यायला
अरे यार, नाही तुझी वांगी.
खतरनाक वाले. तर आता आपण गावाकडचं सुख अनुभवतो, कारण दोन चार दिवस गावाकडं असतो, ते एकदम भारीवाले फिलिंग असते. तर बघा आनंद घेत कशी नांगरावर बसलेली आहे. टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार, ला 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 ला. कसं काय आनंद घेत आहे भाऊ पोरगी. मग प्रत्येक तर आता आपण चाललेलो आहोत बोकडं बघायला. तर आपल्या जागरण गोंधळासाठी तर आपण आता चाललेलो आहोत रस्त्याने. तर आता आपण आहे गाडीवर.
गाडीमध्ये बघूया काय होते.
बघने के लिए चलो चलो, let's go.
तर आता आपण आलेलो सुळजीत भावांनो. त्यानंतर आपल्याला आता फलटणमध्ये जायचं, फलटण मधनं बाजारामध्ये जायचं. त्या बोकडांच्या आज तुम्हाला दाखवणार फलटणचा बाजार कसा असतो.
ही आहेत बकरी.
होय अरे आलं ते इकडे. तर कशी आहे नियाच्या जेवण का निया कसं आहे दोन खरेदी आपली
दोन्हीची तोंड सगळं करा की.
खतरनाक खरेदी झालेले दोन बोकडा, एक बकरा आणि एक बोका. ज्याच्याकडून आणले त्याच्याकडे हो चाललेलो आहोत आपल्या बारामतीला. तर आपल्या गाडीवर तर सगळी गँग बिंग चाललेली आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत बारामतीच्या प्रस्थान निघालेले आहे आमचं बारामती.
हा हाय.
तर इथे काय आमची सगळी गँग मस्त पैकी आता चाललेलो आहोत, गाडीवर बसलेलो आहोत आपण. चला
आपण ह्याच्यावर गाठल्यावर
तर आपण आहे गावाकडं. तर समोरचा व्ह्यू बघू शकताय किती छान आहे, सुंदर आहे. सगळीकडे हिरवळ झाडे आहेत. तर आहे आपल्या समोरचं सगळं छानपैकी वातावरण चाललंय. हाय तर हे बघू शकताय जे कसा बसलाय आमचा त्या गाडीवर. तर आपण पण चाललेलो आहोत, निघालेलो आहोत. छान कडे गाडीवर छान लाला.
त्याला बोलतात बागायतदार.
कशी आहे केळीची बाग मित्रांनो, किती नाही पूर्ण पाण्याच्या केळीची बाग आहे.
अरे वरनं जा की. इकडच्या साईडला आहे महालक्ष्मी, त्यासमोर एस टीच आहे. कारभारी सर्कल, मारुती सुझुकीचा शोरूम भावांनो. तुम्हाला घ्यायची असेल तर मारुती घेऊ शकता. या शेजारीच आपलं नवीन शोरूम पण आहे. दुकान चालू आहे आपल्या टाकायचं. बघू शकताय बा भाऊबीजीची गर्दी बघू शकता इकडं तिकडं. तर सगळे दुकानं तिथे खुललेले आहेत भारीपैकी. तर आज भाऊबीजीचा सण आहे, मोठ्या आनंदात साजरा करण्यात येत आहे. गर्दी बघू शकताय. माणिक मोबाईल शॉपिंग, बालाजी कॉर्नर. इकडे दाखव ही मोबाईलचं दुकान आहे सगळं बारामतीतली. तर आजकाल बारामतीत पण मोठमोठी दुकानं झालेली आहेत. काय नाही बोलायचं, व्हिडिओ काढायचा म्हणजे जरा छान वाटेल. तर आता आम्ही चाललो घरी. समोर आपण दिलेलं काय तुम्हाला
तर आपण हे बोरवेल घेतलेले बघू शकता, काम चालू आहे.
निवांत बसलेलं आहे, बघू शकतो समोर.
कधी जे काय.
लय ऊन लागते, त्यामुळे निवांत बसलेलं आहे आपण.
तर आपल्या इथं बोरिंगचं काम चालू आहे. तर आपली समोर रिक्षा दिसते, रिक्षा बघू शकता. तर आता आमच्या इथं भाऊबीज सेलिब्रेट होती भावांनो, मस्तपैकी त्यांच्या मैत्रिणींनो.
आता डायरेक्ट आपण फलटणमध्ये भेटूया. आता फटाकडे फोडत आहेत हे आमची दोन कार्टे आहेत लहान लहान. तर आपल्या आता फटाकडे लावायचे चाललेले आहेत मस्तपैकी. तर आता संध्याकाळ पण झालेली आहे. आपल्यासोबत आहे फ्लॅश लाईट. कसा काय धिंगाणा होणार आहे आता, कारण दिवाळीचा भाऊबीज सेलिब्रेट होत आहे आपल्या इथं.
फुट.
इकडे
अरे त्यात लावला सुतळी बॉम्ब लाव की लगेच.
गौरव लागल मला नाही.
तर आपण आता लावला, परत एक पाऊस लावला. व्हिडिओ पकड अशी नीट बघा, म्हणजे मी हे लावतो की माग हो जरा, माग थांब, तसंच माग हे पण हे पण हे थांब जरा.
आयटम बघू शकता मित्रांनो, रुपेश दाजी उर्फ भैया. ती लागले नाही मित्रांनो.
नाही लागले, थांब, लागले लागले,
हा बे आपण तुटतोय. लागला लागला. काय चाललंय तुमचं? नाही लागलं
इकडून दिसतंय लागले.
नको पुढे जायला मग भरोसा नाही.
तर रात्रीच्या बारा वाजता आम्ही फटाकडे वाजवतो. किती वाजता?
बारा बारा वाजता सगळीकडे धूमधाम चालू आहे, कारण भाऊबीज जात असते.
बारा वाजता. सगळीच आज भाऊबीजचा दिवस असल्यामुळे
आमची जोरदार अशी
भाऊबीज सेलिब्रेट होत आहे फटाकडे वाजवून.
कुठं लावला
हे काय देतंय? चल पेटव लवकर लवकर. तर दोन फटाकडे, इकडे एक तिकडे एक, पण फुस दोन्ही पण फुसक निघालेले आहेत. सर गावरे तुडतुडी तुडतुडी मुर्दाबाद. <laughs> Late shot. गौऱ्या तुझा फुसका निघाला.
आता हे वाजणार.
हग विजला. <laughs>
वर दुसरा पण लावला.
तर दोन्ही एक साथ वाजणार आहेत. तुडतुड फुट.
व्हिडिओ चालू केलाय.
व्हिडिओ चालू.
वाला नीट कर जरा.
उद्या आता नाही येत घरी ती. काय इकडे तिकडे खेळतात बघा इकडे दोघं पण. आमच्या मावशीचं पोरग आहे बारकं. हे मावशीचं आमच्या बारकं सीता मावशीचं पोरग. त्याचं नाव काय? नाव काय त्याचं?
जीवन.
शिवा. आणि हा आमचा सूर्या आणि हा आमचा राजवीर.
काय आहे फोन?
लय मस्ती करतात, लय खोडकर आहेत, लय खोडकर आहेत, नुसती मस्ती करणारे पोरं. शिवा, हा शिवा लय येड्यागत करतो, नुसता येड्यागत, लय येड्यागत करतो लय. कशी काय बघत बसलेत बघा. इक्यानवे करोड, दो सौ करोड, पाच सौ करोड और इसी के साथ पाँच सौ करोड़ रुपए राजे को मिल गया है. पाँच सौ करोड़ दो, पाँच सौ करोड़ तीन हो गया आपका Rupeshraje Balgude. तर नमस्कार, तर आपला ब्लॉग आजचा एंड इथंच होत आहे. तर आजचा ब्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Good night, good night, good night.